राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. मित्रांनो, तुम्हाला जर 10 किलो वजन कमी करायचे, मग आता 10 किलो वजन कमी करण्यासाठी थोडे हार्ड व्यायाम जरुरी आहे. जर तुम्हाला एकच महिन्यामध्ये 10 किलो वजन कमी करायचं असेल तर ते हे व्यायाम केल्यानं नक्कीच शक्य होणार आहे, कारण हे व्यायाम तुम्हाला पूर्णपणे वजन कमी करायला मदत करणार आहे. बस तुम्हाला डाएटवरती थोडंसं स्ट्रिक्टली लक्ष द्यायचंय. स्ट्रिक्टली तुम्हाला व्हेजिटेबल सूप घ्यायचंय आणि सॅलडचा जास्तीत जास्त वापर करायचा आहे. आता ग्रीन व्हेजिटेबल्स मार्केटमध्ये येत आहे, त्याचं सूप बनवून प्या आणि सॅलड खा आणि आजचे हे व्यायाम करा. बघा, तुम्हाला 100% ह्या व्यायामाने रिझल्ट तर भेटेलच भेटेल, पण परत तुम्ही पूर्णपणे बारीक पण होऊन जाणार आहे. हे व्यायाम तुम्हाला फक्त सकाळी सकाळी उठल्या उठल्या आपल्या आपल्या घरात करायचे. आपल्या आपल्या घरात करणारे व्यायाम तुम्हाला 100% रिझल्ट तर हे देणारच देणार. कारण का तुम्हाला हे व्यायाम करायचे एकाच महिन्यामध्ये. एकच महिन्यात तुम्हाला जर 10 किलो वजन कमी करायचे आहे तर हे व्यायाम तुम्ही नक्की करा मित्रांनो, कारण तुम्हाला हे व्यायाम रिझल्ट तर नक्कीच देणार आहे. का चला बघूया कसे. आता याच्यामध्ये तुम्हाला हे बघा, या पद्धतीनं पायांमध्ये गॅप, जास्तीत जास्त गॅप घ्यायचा आहे. जास्तीत जास्त गॅप घेतल्यानं होणार काय, पूर्णपणे ह्या एरियाला ट्विस्ट होणार आहे. ह्या एरियाला हे बघा, हातांना या पद्धतीनं समोर घ्यायचंय, लॉक करायचंय, समोर घ्यायचंय आणि राईट लेफ्ट राईट लेफ्ट. हा जो एरिया आहे त्याला जर तुम्हाला कमी करायचा आहे तर हा व्यायाम करायचा आहे 50 वेळा. 25-25 सेट घेऊन सुरू करा. हे बघा, या पद्धतीनं लॉक केले, पायांचा गॅप जास्त घ्यायचा आहे, उजव्या बाजूला डाव्या बाजूला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
ज्यावेळेस तुम्ही दुधाचा चहा पिता ना, त्या दुधाच्या चहाऐवजी तुम्हाला ब्लॅक टी घ्यायची आहे, कारण ब्लॅक टी शरीरासाठी चांगलं पण असतं, तुमचं डायजेशन चांगलं सुधरवतं, पित्ताचा त्रास कमी करतं आणि वेट लॉस कमी करायला आपण दुधाच्या चहाऐवजी ब्लॅक टी घ्या. हे बघा, आता गॅप घेतल्यानंतर उजव्या बाजूला डाव्या बाजूचा पाय तुम्हाला उलटा करायचा आहे आणि या पद्धतीनं सरळ पूर्णपणे खाली जायचंय. खाली इतकं जायचंय का पूर्ण तुमच्या गुडघ्यावरती तुमचं कपाळ आलं पाहिजे किंवा डोकं आलं पाहिजे, इतकं खाली जायचंय. हे बघा, इतकं. परत वरती यायचंय या पद्धतीनं. एका साईडनं करायचंय 20 वेळा, 40चा सेट घ्यायचाय आणि हे व्यायाम करायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. सेम व्यायाम आपण दुसऱ्या साईडनं करूया. हे बघा, आता याच पद्धतीनं 1 2 3 4 5 6 7 8 9 10. वजन कमी करायचं असो, पोट कमी करायचं असो किंवा बारीक व्हायचं असो, त्याचा सगळ्यांचा एकच पॉइंट असतो की आपल्याला स्लिम व्हायचंय. तर हे व्यायाम तुम्हाला खूपच म्हणजे खूपच फायदेशीर आहे. हे बघा, आता काय करायचंय, ह्या पद्धतीनं तुम्हाला हाताला साईडला घेतल्यानंतर काय करायचंय, फक्त हे बघा, फक्त पाय तुम्हाला जोरात हातापर्यंत घेऊन जायचंय. जितकं जोरात एफर्ट द्याल तितकंच एफर्ट तुमच्या पोटावर येणार आहे. जितका स्पीडली कराल तितकं स्पीड तुमच्या पोटावरती ताण देणार आहे. हा व्यायाम एका साईडने करायचा आहे 15 वेळा, 30-30चा सेट घ्या. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. सेम व्यायाम आपल्याला दुसऱ्या साईडनं करायचा आहे. हे बघा, सेम 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. सगळेचे सगळे व्यायाम तुम्हाला खूप म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट देतील. तुम्हाला रिझल्ट पण भेटेल. फक्त तुम्हाला डाएट स्ट्रिक्टली फॉलो करायचं आहे की तुम्हाला 1 महिना डाएट करायचा आहे आणि 1 महिन्यात 10 किलो कमी करून टाकायचं आहे. पुढचा व्यायाम, आता पुढच्या व्यायामामध्ये ह्या पद्धतीने यायचंय. पायांना एक सोबत डिस्टन्स घ्यायचा आहे अर्ध्या फीटाचा. डाऊन 1, डाऊन 1. पूर्णपणे तुमचा लोअर बेली असो, अप्पर बेली असो आणि थाय असो, कमी होऊन पूर्णपणे तुम्हाला रिझल्ट देणारे आहेत. हे व्यायाम करायचा आहे 20 वेळा, 10-10चा सेट घ्या. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तुमच्या इथल्या एरियावरती खूप जास्तीत जास्त इफेक्ट करणारे हे व्यायाम आहे. परत 10चा सेट घेऊया. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. रिझल्ट तर नक्कीच भेटतील, नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटलाय म्हणून. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. भेटूया परत असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.